नमस्कार, मी रीना मडवी, अस्सल आगरी मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे green masala pomfret fry. Green मसाल्याची प्रोसेस. 1 वाटी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 4 लसणाच्या पाकळ्या, एका मिरचीचे 5 तुकडे, ओल्या नारळाचे 2 चमचे तुकडे. थोडूसे पाणी टाकून वाटण जाडसर वाटून घ्या. वाटण इतकं जाडसर असावं. Green masala paplet marinate process. Paplet स्वच्छ धुवून घेतलं आहे. ग्रीन मसाला वाटण्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा लिंबाचा रस, हे सर्व मिक्स करू. अशा प्रकारे ग्रीन मसाला पॉपलेटला लावून घेऊ. फिशच्या दोन्ही साईडनी मसाला व्यवस्थित लावून घ्या. ग्रीन मसाला पॉपलेट 15 मिनिटांसाठी मॅरिनेटसाठी ठेवू. पॉपलेट फ्राय करण्यापुरता तेल. तेल सर्व साईडनी स्प्रेड करून घ्या. पॉपलेट फ्राय करताना गॅसची फ्लेम मीडियम असावी. पॉपलेट दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करा. ग्रीन मसाल्याने पॉपलेटला टेस्ट खूप छान येते.
Green masala paplet fry ready आहे. हे पॉपलेट फ्राय दिसायला जितकं छान दिसतं तितकीच मसाल्याची टेस्टसुद्धा खूप छान आहे.